आंबोलीला फिरायला जाऊन आलेल्या एका नवविवाहित जोडप्याचा त्यांच्या बाथरूममधील गॅस गिझरमधून झालेल्या वायू गळतीमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना आजरा शहरात उघडकीस आली. सागर सुरेश करमळकर वयवर्ष 32 आणि सुषमा सागर करमळकर वयवर्ष 26 अशी मृत पती पत्नींची नावं असून अवघ्या महिन्याभरापूर्वीच ते विवाह बंधनात अडकले होते. मिळालेल्या माहितीनुसार करमळकर दाम्पत्य गेल्या रविवारी आंबोली इथं फिरायला गेले होते. आज सकाळी त्यांचे मित्र त्यांना फोन करत होते, पण त्यांनी फोन उचलला नाही. काही वेळानं फोन बंद येऊ लागल्यानं मित्रांना काळजी वाटली. त्यांनी सागर यांच्या घरी जाऊन पाहिले असता घराचा दरवाजा आतून बंद होता. मित्रांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता सागर आणि सुषमा हे दोघंही बाथरूममध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार बाथरूममधील गॅस गिझरमधून वायू गळती झाली असावी, त्यामुळे बाथरूममध्ये कार्बन मोनॉक्साईड वायू जमा झाला आणि त्यातच श्वास कोंडून या दोघांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनं करमळकर कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नुकतंच नवीन आयुष्य सुरू केलेल्या या तरुण जोडप्याचा अशा आकस्मिक मृत्यूमुळे आजरा शहरासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे.